लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी मोठी अपडेट आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी ही आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत त्यात तुम्हाला बघा 1.5 लाख रुपये आणि 5000 रुपये आणि बघा लाडकी सुनबाई, हे 2-3 अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, व्हिडिओला आता सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय मोठी बातमी दिलेली आहे, मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, व्हिडिओला आता सुरुवात करूया आपण. लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता लाडकी सुनबाई योजना सुरू करण्यात आली आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकतंच ठाण्यात या योजनेचा भव्य शुभारंभ करण्यात आलेला आहे. ज्या सुनांचा सासरा बघा, ज्या सुनांचा सासरच्या मंडळींकडून शारीरिक किंवा मानसिक अत्याचार होतात त्यांना तात्काळ मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर हे एक नंबर जारी करण्यात आलेला आहे. बघा, तर एक नंबर पाऊल उचललेला आहे शासनाने. तर बघा, ज्या सुनबाई आहेत त्यांना सासरकडून काही त्रास होत असेल, काही त्यांच्यावर अत्याचार होत असेल, मानसिक त्रास होत असेल, त्यांना कुटुंबामध्ये कोणी त्रास देत असेल तर त्यांच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. त्यामुळे बघा, एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या हस्ते नुकतंच ठाण्यात या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांच्या या उद्देशाने ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आलेला आहे. बघा, तर लाडक्या ताईंनंतर आता लाडकी सुनबाई योजनासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. मात्र काही महिलांसाठी ही बातमी निराशाजनक ठरू शकते, कारण लाडकी बहीण योजनेतून सुमारे 42 लाख महिलांचे अर्ज अपात्र झालेले आहेत, अमान्य झालेले आहेत आणि या महिलांना पुढे कोणताही हप्ता मिळणार नाही. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तसेच पुढे बघा, लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे. आणि बघा, ठिबक सिंचनाच्या अनुदानांमध्ये मोठ्या प्रमाणावर अफरातफर होत असल्याने सदर कागदपत्रे तपासण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सूत्रांकडून समजते की राष्ट्रीय विकास योजनेतून प्रति थेंब अधिक अधिक पीक उपक्रमाअंतर्गत 2025-26 आर्थिक वर्षात अनुदान तर तुम्हाला जे अनुदान आहे ते बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी सुवर्ण संधी, आता शिक्षणासाठी मिळणार 5000 रुपये ते 1 लाख रुपयापर्यंत शिष्यवृत्ती. बघा, तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, तुम्हाला 500 रुपये पण आणि 1 लाख रुपये पण किंवा 5000 रुपये पण तुम्हाला मिळू शकतात. महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलांना 5000 ते 1 लाख रुपयापर्यंत जी शिष्यवृत्ती आहे ती मिळू शकते. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तसेच पुढे बघा, राज्यात तुम्हाला सांगतो मी आता पावसाचा अंदाज काय आहे, पावसाची स्थिती तुम्ही बघू शकता. तर राज्यात पुढील 5 दिवस पावसाचे वातावरण आणि मागील 2 दिवसांपासून संपूर्ण राज्यात मोसमी पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यात अनेक भागांमध्ये रविवारी देखील मुसळधार पाऊस कोसळला. दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस राज्यात सर्वदूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागातर्फे ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि पुढे बघा, तसेच महत्त्वाची माहिती, पुढील 3 दिवस पावसाची तीव्रता अधिक असेल. मुंबईबरोबरच ठाणे, नवी मुंबई या परिसरात, मुंबई नवी मुंबई या परिसरात मुसळधार पाऊस पडेल आणि मुंबईसह ठाणे, पालघर जिल्ह्यात सोमवार आणि मंगळवार मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी या कालावधीत कमी वेळात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला असते. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी तसेच पावसासंदर्भात आपण अपडेट बघितली, शिष्यवृत्ती संदर्भात अपडेट बघितली, बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्तीसुद्धा लाभ मिळणार आहे. तसेच बहिणींना बघा 5000 रुपये आणि कोणाकोणाला हे पैसे येणार आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. जरी लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तसेच तुम्हाला बघा, आता जे शासनाने जारी केलेले आहे 5-5 हजार रुपये आणि 500 रुपयेसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. त्यात बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे आणि 2025-26 या वर्षातून अनुदान तुम्हाला हे मिळू शकते बांधकाम कामगारांसाठी. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी आपण भरपूर अपडेट पण बघितलेले आहेत आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि लवकरच तुम्हाला आता हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहेत. सर्वीकडे 36 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला किती हप्ते मिळाले ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, 36 जिल्ह्यांमध्ये हे वाटप सुरू झालेलं आहे. लवकरच सर्वीकडे हे वाटप होणार आहे आणि तुमच्या DBTद्वारे अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत, कंटिन्यू पूर्ण बघत चला लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वदूर पावसाची पण नोंद होत आहे सर्व महाराष्ट्रामध्ये, तसेच अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, तर बघा, अशाच नवनवीन लेटेस्ट बातम्या आणि शासकीय योजनांसंदर्भात ज्या बी नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, उज्ज्वला गॅस योजनेचे तुम्हालासुद्धा 830 रुपयेसुद्धा हे मिळणार आहेत, अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत सबसिडीचे, म्हणजे सबसिडीने त्यांचे गॅस तुमचे 3 गॅस सिलेंडरचे पैसे 830 प्रमाणे हे जमा होणार आहेत. कोणाकोणाला पैसे आलेत, कोणाकोणाला आले नाहीत, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून सुद्धा पाठवू शकता किंवा नाही म्हणून पाठवू शकता, आम्हाला गॅसचे पैसे आले किंवा नाही. तर ही आताची मोठी अपडेट गुड न्यूज. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना शासनाने आता चांगलं गिफ्ट द्यायला सुरुवात केलेली आहे. तर बघा, तसेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे शेतकरी बांधव आहेत त्यांना 2-2 हजार रुपये उद्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहे आणि ही आताची मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, तुमच्यासाठी मी नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.